नमस्कार Maharashtra. Maharashtra यासाठी की या वर्षापासून इयत्ता 11वीचे प्रवेश संपूर्ण राज्यामध्ये केंद्रीय online पद्धतीने करण्याचा निर्णय शासनाने जाहीर केलेला आहे. मुंबईपासून गोंदियापर्यंत आणि नंदुरबारपासून सिंधुदुर्गपर्यंत प्रत्येक शाळा कॉलेजमधील इयत्ता 11वीचे प्रवेश हे केंद्रीय online पद्धतीनं केले जातील. यामुळे एक फायदा नक्की असा होईल की संपूर्ण राज्यामध्ये प्रवेशाचे वेळापत्रक एकच राहील. online प्रवेश प्रक्रिया 11वीला आली म्हणून एवढं नवीन वाटण्यासारखं काही नाही, कारण इंजिनिअरिंग, मेडिकल, इतर जे टेक्निकल कोर्सेस आहेत, CET आहे, या सर्वांचे फॉर्म आपल्याला online भरायचा सराव आहे आणि त्यांचे प्रवेशही अशा पद्धतीनेच online होतात. तर आता 11वीचेही अशा पद्धतीने होतील. राज्यामध्ये इयत्ता 10वीची परीक्षा एकाच वेळेस होते, मग इयत्ता 11वीचे प्रवेश एकाच वेळेस व्हायला काय अडचण आहे? महत्त्वाचं म्हणजे इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया ही काही राज्याला नवीन नाही. यापूर्वीसुद्धा अनेक वर्षापासून राज्यामध्ये मुंबई, पुणे, नागपूर, अमरावती, नाशिक या शहरी क्षेत्रामध्ये ही इयत्ता 11वीची प्रवेश प्रक्रिया यशस्वीपणे राबवण्यात येत आहे. त्यामुळे आता उर्वरित शहरं आणि ग्रामीण भागाचा यामध्ये समावेश होईल आणि त्यांना सुद्धा या इयत्ता 11वीच्या केंद्रीय online प्रवेश प्रक्रियेची उपयोगिता समजून येईल. एकंदर प्रवेश प्रक्रिया कशी असेल ही उत्सुकता आपल्या मनामध्ये असेलच. कोणती कागदपत्र लागणार आहेत, विद्यार्थ्यांना काय करावं लागेल, शाळा कॉलेजेसना काय करावं लागेल, कोणकोणते टप्पे असतील आणि कोणती काळजी घ्यावी लागेल, याबाबत आपल्याला इत्थंभूत माहिती पुढील काही मिनिटांमध्ये मिळणार आहे. आपल्याला यापूर्वी कोणत्याही 4-5 कॉलेजमध्ये ॲडमिशन घेण्यासाठी फॉर्म भरावा लागत होता, त्या कॉलेजमध्ये जावं लागत होतं, तिथे फॉर्म घेणं, त्यांच्या वेळेमध्ये तो जमा करणं, पुन्हा कॉलेजमध्ये जाऊन पाहणं की मला ॲडमिशन मिळते की नाही, मला पाहण्यासाठी आपला अनेक श्रम वाया जात होते. त्याच्यासोबत वेळ, प्रत्येक कॉलेजची प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक वेगळं असायचं, त्यामुळं त्या कॉलेजच्या प्रवेश प्रक्रियेच्या वेळापत्रकानुसार विद्यार्थी पालकांना त्या कॉलेजच्या संपर्कात राहून इयत्ता 11वीला प्रवेश घ्यावे लागत होते. आता या प्रवेश प्रक्रियेमुळे काय होणार आहे, एकच फॉर्म भरायचा online, मोबाईलवर किंवा संगणकावर, लॅपटॉपवर आपण घरी बसून फॉर्म भरू शकता. याबाबत आपल्याला सविस्तर मार्गदर्शन पुढे माहिती पुस्तिकेद्वारे मिळेल, व्हिडिओमधूनही आपल्याला मार्गदर्शन मिळेल. या प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याला एक पोर्टल देण्यात येईल. मागील वर्षापर्यंत हे संकेतस्थळ होतं, परंतु यावर्षी कदाचित ते असेल किंवा बदलेल, ते आपल्याला लवकरच कळवण्यात येईल आणि वेळापत्रक सुद्धा आपल्याला online मिळेल. आता केंद्रीय online प्रवेश प्रक्रिया, Centralized online admission process, याच्या नावातच सर्व आहे. सेंट्रलाइज्ड म्हणजे एक युनिट, साधारणतः एक जिल्हा धरूया आपल्याला, एका ठिकाणी बसून जिल्ह्यातील कोणत्याही कॉलेजमध्ये एकाच वेळेस अर्ज करते. आणि online असल्यामुळं तुम्हाला कम्प्युटरवर, मोबाईलवर सर्व एकाच जागेवर माहिती मिळेल. आपल्या जिल्ह्यामध्ये किती कॉलेजेस आहेत, त्या कॉलेजमध्ये प्रवेश क्षमता किती आहे, कोणकोणते विषय त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, माध्यम कोणतं आहे, गेल्या वर्षी कट ऑफ काय होते, त्यांची मेरिट किती होतं, यावर्षी मेरिट काय लागू शकतं, याचे अंदाज आपण एकाच ठिकाणी बसून बांधू शकता आणि अर्ज आपण एका ठिकाणी बसूनच त्या ठिकाणी अर्ज करू शकता. अर्ज केल्यानंतर ज्यावेळेस प्रवेश प्रक्रियेची फेरी सुरू होईल त्यावेळेसही तुम्हाला संगणकावर, तुमच्या कम्प्युटरवरच तुम्हाला जागेवर तुमच्या लॉग इनमध्ये समजेल त्या फेरीमध्ये तुमचा त्या कॉलेजमध्ये नंबर लागला आहे किंवा नाही, हे सगळं आपल्याला एका जागेवर कळलं राहील. आता पाहूयात या प्रवेश प्रक्रियेचे टप्पे. प्रवेश प्रक्रियेसाठी आपल्याला URL मिळाल्यानंतर त्यामध्ये पहिला टप्पा असतो तो कॉलेज रजिस्ट्रेशनचा. आता इयत्ता 11वीचा वर्ग असलेल्या प्रत्येक शाळेने, प्रत्येक कॉलेजने या पोर्टलवर स्वतःला रजिस्टर करणं आवश्यक राहील. आपल्या कॉलेजचं नाव, पत्ता, UDISE number, आपल्या कॉलेजमध्ये सुरू असलेल्या शाखा, प्रवेश क्षमता, माध्यम हे सर्व आपल्याला त्यामध्ये नमूद करायचं आहे. आणि आपल्या कॉलेज अनुदानित नसल्यास 11वीसाठी फी किती असणार आहे हे सुद्धा संकेतस्थळावर नमूद केलं जाईल आणि विद्यार्थ्यांना, पालकांना हे घरी बसून समजेल की ह्या कॉलेजची फी किती आहे. पहिला टप्पा कॉलेज रजिस्ट्रेशनचा, हा साधारणपणे दरवर्षी मे महिन्यामध्ये चालू होतो. हा एकदाच असतो. कॉलेजेस रजिस्ट्रेशन झालं की त्याला त्या विभागाचे शिक्षण उपसंचालक हे अप्रुव्हल देतात आणि ते कॉलेजेस सर्वांना त्या कॉलेजचे सर्व माहिती विद्यार्थ्यांना, पालकांना पाहण्यासाठी उपलब्ध होते. त्यानंतरचा टप्पा असतो तो म्हणजे स्टुडंट रजिस्ट्रेशन, विद्यार्थी नोंदणी. विद्यार्थ्यांनी स्वतःची माहिती भरून संकेतस्थळावर आपलं अकाउंट तयार करायचं, खातं तयार करायचं. त्यामध्ये स्वतःचा इयत्ता 10वीचा सीट नंबर, मोबाईल नंबर एवढ्याच गोष्टी आपल्याला लागतील. ते माहिती भरून आपल्याला त्या ठिकाणी लॉग इन तयार करायचं आहे. लॉग इन तयार झालं की झालं स्टुडंट रजिस्ट्रेशन. त्यानंतर विद्यार्थ्यांना जो ॲक्च्युअल फॉर्म भरायचा आहे त्यामध्ये दोन भाग आहेत, पार्ट 1 आणि पार्ट 2. पार्ट 1 हा इयत्ता 10वीचा निकाल लागण्याच्या अगोदर भरता येतो आणि पार्ट 1 सुरू झाल्यानंतर पहिल्या भागामध्ये स्वतःची बेसिक माहिती असते की आपलं नाव, पत्ता, मी 10वीला कोणत्या शाळेमध्ये होतो, 10वीला माझं कोणते कोणते विषय होते, कोणतं माध्यम होतं, मी कोणत्या कॅटेगरीमध्ये येणार आहे, ही सर्व माहिती आपल्याला भाग 1 मध्ये भरता येते की जी आपल्याकडे तयारच असते. आणि भाग 2 हा 10वीचा निकाल लागल्यानंतर सुरू होतो. भाग 2 हा महत्त्वाचा याच्यासाठी असतो की जे कॉलेजेस मला प्रवेशासाठी पाहिजेत त्यांची नावं आपल्याला भाग 2 मध्ये नोंदवायची आहेत. ऑप्शन द्यायचे तर ऑप्शन फॉर्म म्हणतो. भाग 1 मध्ये आपली बेसिक माहिती, भाग 2 मध्ये ऑप्शन फॉर्म, कॉलेजची यादी द्यायची, ती कशी द्यायची, भाग 2 कसा भरावा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्याला सविस्तर सांगितलं जाईल. शासनाने जो निर्णय घेतला त्यामध्ये असंही नमूद आहे की 4 फेऱ्या झाल्यानंतर इयत्ता 11वीचे वर्ग सुरू होते. बरोबर आहे. दरवर्षी ही प्रवेश प्रक्रिया सुरू होते, अनेक विद्यार्थी प्रवेशही घेतात, परंतु शेवटची फेरी व्हायला खूप वेळ लागतो, कारण प्रत्येक प्रवेश हा online च झाला पाहिजे याचा आग्रह शासनाने धरलेला आहे. त्यामुळे कुठेही मेरिट डावललं जाणार नाही, कोणाची गुणवत्ता डावलली जाणार नाही. आणि त्यामुळे पहिल्या 4 मुख्य फेऱ्या असतात, त्यामध्ये रेग्युलर राऊंड 1, नियमित फेरी 1, रेग्युलर राऊंड 2, रेग्युलर राऊंड 3 आणि चौथी असते ती विशेष फेरी असते, स्पेशल राऊंड. ही 4 फेऱ्या झाल्यानंतर साधारणपणे आतापर्यंतचा अनुभव असा सांगतो की 75% पेक्षा जास्त प्रवेश झालेले असतात. काही कॉलेजेसमध्ये 100% प्रवेश झालेले असतात. त्यानंतर 11वीचे ॲडमिशन झालेल्या मुलांसाठी इयत्ता 11वीचे वर्ग शाळांना सुरू करता येतात. त्यानंतर सुद्धा उरलेल्या मुलांसाठी फेऱ्या चालू राहतात. पहिला टप्पा आपण बघितला कॉलेज रजिस्ट्रेशन, दुसरा टप्पा पाहिला स्टुडंट रजिस्ट्रेशन, त्यानंतर लगेच पार्ट 1, निकालानंतर पार्ट 2. निकालाच्या अगोदर स्टुडंट रजिस्ट्रेशन सुरू होतं. ज्या विद्यार्थ्यांनी 10वीची परीक्षा दिलेली आहे त्या प्रत्येकानं हे स्टुडंट रजिस्ट्रेशन करायला पाहिजे. आता निकाल लागल्यावर स्टुडंट रजिस्ट्रेशन करून पार्ट 1 भरता येत नाही का? भरता येतो. पार्ट 1 भरायला एकदा सुरुवात झाली की तो नंतर प्रवेश प्रक्रियेच्या कोणत्याही टप्प्यावर भरता येतो. निकालाच्या अगोदर पार्ट 1 भरता येईल, निकालाच्या नंतर पार्ट 1 आणि पार्ट 2 दोन्ही भरता येईल. त्याचं वेळापत्रकही आपल्याला जे पोर्टल दिलं जाईल त्याच्यावरच उपलब्ध होईल. ॲक्च्युअली प्रवेशाच्या फेऱ्या कशा असतील, त्याचे फॉर्म कसे भरावेत, पार्ट 1 कसा भरावा, पार्ट सेकंड कसा भरावा याबद्दल आपल्याला स्वतंत्र व्हिडिओ दिला जाईल, स्वतंत्र मार्गदर्शन सविस्तर मिळेल. जूनपर्यंत स्टुडंट रजिस्ट्रेशन आणि पार्ट 1 पार्ट सेकंड बहुतांश मुलांनी भरलेले असतात. आपल्याला सुद्धा त्या पद्धतीनं तयार राहायचं आहे. जूनपर्यंत आपल्याकडे जी काही कागदपत्र लागणार आहेत ती सगळी कागदपत्र आपल्याकडे मिळवून ठेवणं हे आपली जबाबदारी असेल. जूनमध्ये पार्ट 1 पार्ट सेकंड भरलं की पहिली फेरी सुरू होईल, रेग्युलर राऊंड 1. ज्या विद्यार्थ्यांनी पार्ट सेकंड भरलेला आहे त्यांच्यासाठी त्याच्या मेरिटनुसार 10वीला मिळालेले मार्क्स, त्यांच्या कॅटेगरीनुसार आणि त्यांनी दिलेल्या कॉलेजच्या पसंतीक्रमानुसार सिस्टम प्रोसेस करेल आणि आपल्याला कोणतं कॉलेज मिळतं, 1 नंबरचं, 2 नंबरचं, 3 नंबरचं, 4 नंबरचं, हे विद्यार्थ्याच्या आपल्या लॉग इनमध्ये आपल्याला समजेल. मग आपल्याला समजलं की मला ह्या कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे, लगेच पुढे काय आपल्याला 4-5 दिवस दिले जातील, त्या वेळेमध्ये आपण कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घ्यायचं, नसेल घ्यायचं पुढच्या फेरीसाठी थांबायचं. त्याचे काय नियम आहेत हे पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. कोणती कागदपत्र लागणार आहे हा एक प्रश्न नक्की आपल्या मनामध्ये असेल, त्याचंही उत्तर देणार आहे. प्रवेशासाठी 10वीचा शाळा सोडल्याचा दाखला आणि 10वीचं गुणपत्रक मार्कशीट हे आपल्याला लागतं. ते 10वीचा निकाल लागल्यानंतर आपली 10वीची शाळा आपल्याला देईल. तसंच जे वैधानिक आरक्षण दिलेलं आहे, रिझर्वेशन्स आहेत, कॅटेगरीज दिलेल्या आहेत, त्या कॅटेगरी आपल्याला जर त्या कॅटेगरीचा फायदा घ्यायचा असेल, त्या कॅटेगरीमधून आपल्याला प्रवेश घ्यायचा असेल तर आपण त्या कॅटेगरीचं वैधानिक आरक्षणासाठी जातीचा दाखला आपल्याकडे असणं आवश्यक आहे. काही कॅटेगरीसाठी जातीच्या दाखल्यासोबत उन्नत व प्रगत गटात नसलेबाबतचे नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट सुद्धा आवश्यक असतं. हेही कागदपत्र आपण काढून घ्यावी. SEBCचं स्वतंत्र प्रमाणपत्र मिळेल, त्याचप्रमाणे EWS आर्थिक दुर्बल घटक त्याचे वेगळं प्रमाणपत्र मिळेल. काही अदर स्पेशल रिझर्वेशन्स असतात, त्यांनी आपलं आपलं प्रमाणपत्र आपल्यासोबत ठेवावं, नसेल तर सक्षम प्राधिकारी याच्याकडून काढून घ्यावं, ते आपल्यासोबत असलं पाहिजे. ही सर्व प्रक्रिया मे पर्यंत प्रत्येकाने पूर्ण करून घ्यावी. समजा आरक्षणाचे कागदपत्रच नाही, तुम्हाला प्रवेशच मिळणार नाही का? मिळेल, परंतु ओपनमधून, जनरलमधून आपल्याला अप्लाय करावं लागेल.
कॅटेगरीचं आपल्याकडे सर्टिफिकेट असेल तरच आपल्याला कॅटेगरीमधून ॲडमिशनसाठी फॉर्म भरता येईल. आपल्याला जे पोर्टल दिलं जाईल त्या पोर्टलवर प्रत्येक कृतीचं वेळापत्रक दिलं जाईल की या तारखेपासून या तारखेपर्यंत हे हे कामकाज करायचं आहे, त्यानंतर या तारखेपासून हे तारखेपर्यंत हे करायचं आहे, अर्ज भरण्याची तारीख, अर्ज व्हेरीफाय करून घेण्याची तारीख, प्रवेश घेण्याची तारखा, हा कालावधी जो दिलेला आहे तो व्यवस्थित लक्षात ठेवायचा आणि वेळ पाळायचा. वेळ चुकवायची नाही. वेळ पाळली काहीही अडचण आपल्याला येणार नाही. भाग 1 मध्ये आपली बेसिक माहिती भरल्यानंतर आपण कॅटेगरी भरू, आपण डॉक्युमेंटसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी अपलोड करावे लागतात. ते अपलोड केल्यानंतर तो फॉर्म गायडन्स सेंटर, ते मार्गदर्शन केंद्र स्थापन केले जातील किंवा आपल्या दहावीच्या शाळेमध्येच शाळेकडून तो प्रमाणित केला जाईल, व्हेरीफाय केला जाईल. व्हेरीफाय केलं की आपल्या विद्यार्थ्यांना ते समजेल की हा फॉर्म माझा व्हेरीफाय झाला, ओके झाला, आता पार्ट सेकंड भरायला काही अडचण नाही. पार्ट 1 भरून तो व्हेरीफाय होणं आवश्यक असतं. त्यामुळं इयत्ता 10वी झाली तरी आपणाला इयत्ता 10वीला जी शाळा होती ती शाळा 11वी प्रवेशासाठी सुद्धा मदत करणार आहे. जे 10वी वर्ग असलेल्या शाळा आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण आपल्या 10वीच्या मुलांना 11वीला प्रवेश मिळेपर्यंत आपण त्यांना मार्गदर्शन करायचं आहे, आपण त्यांना अर्ज भरायला मदत करायची आहे, त्यांचे अर्ज आपण व्हेरीफाय करून द्यायचे आहेत. ही जबाबदारी मात्र आपल्या शाळांची राहणार आहे. आता जे शाळा कॉलेजेस इयत्ता 11वी असलेले या प्रवेश प्रक्रियेमध्ये नव्याने समाविष्ट होत आहेत, विशेषतः ग्रामीण भागातले, त्यांना माझी विनंती राहील की आपण शेवटच्या टोकाच्या पालक विद्यार्थ्यापर्यंत पोहोचून त्यांना ह्या प्रक्रियेबद्दलची सविस्तर माहिती देण्याची जबाबदारी आपणावर आहे. त्यांना समजावून सांगणं, त्यांचे फॉर्म भरून घेणं ही जबाबदारी आपल्याला पेलावी लागणार आहे. पार्ट 1 भरणं, पार्ट सेकंड ऑप्शन फॉर्म भरून अलॉटमेंट मेरिट लिस्ट लावून अलॉटमेंट होणं आणि नंतर विद्यार्थ्यांनी त्या कॉलेजमध्ये जाऊन ॲडमिशन घेणं ही Centralize ॲडमिशन प्रोसेस कॅपची प्रवेश प्रक्रिया आहे. कॅपसाठी काही वेगळ्या सीट्स आहेत आणि त्यामुळे यासोबत कॉलेजला त्यांच्या स्तरावर ॲडमिशन करण्यासाठी शाळांना सुद्धा काही जागा ठेवलेल्या आहेत, त्याला कोटा म्हणतात. कोटा अंतर्गत प्रवेश हे कॉलेज स्तरावर त्याची मेरिट लिस्ट लागते आणि त्यांच्याकडून ते प्रवेश केले जातात. कशातूनही तुम्ही ॲडमिशन घ्या, कॅपमधून घ्या किंवा कोटामधून घ्या, या सिस्टममध्ये पार्ट 1 पार्ट सेकंड भरून रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. तर कोटा हे 3 प्रकारचे आहेत. तर पहिला आहे तो इन हाऊस कोटा, त्याचे मेरिट कॉलेज स्तरावर वेगळं लागेल आणि कॅपचं अलॉटमेंट वेगळं होईल. कोणत्याही एका पद्धतीने आपण ॲडमिशन घेतलं काही हरकत नाही. दुसरा आहे तो मॅनेजमेंट कोटा. मॅनेजमेंट कोटा म्हणजे व्यवस्थापन कोटा. संस्थेने त्यांच्या स्तरावर प्रवेश करण्यासाठी 5% जागा ठेवली आहे. तर हे 10% इन हाऊस, 5% मॅनेजमेंट आणि उरलेले 85% कॅप, Centralize admission process. तर ज्या शाळा अल्पसंख्याक आहेत, मायनॉरिटी, त्यांना कॅपमधून आणखी 50% जागा त्यांच्या मायनॉरिटी विद्यार्थ्यांसाठी आहेत. तर त्याबद्दल आपल्याला सविस्तर माहिती माहिती पुस्तकामध्ये, इन्फॉर्मेशन बुकलेटमध्ये मिळेल, व्हिडिओमधूनही मिळेल. थोडक्यात केंद्रीय online प्रवेश प्रक्रियेसाठी पोर्टल दिलं जाईल.
पोर्टल दिल्यानंतर कॉलेज रजिस्ट्रेशन होईल. शिक्षण उपसंचालक, संबंधित विभागाचे शिक्षण उपसंचालक त्या कॉलेजनं भरलेली माहिती पडताळून बघतील आणि ते कॉलेज व्हेरीफाय होईल. व्हेरीफाय झालं की ते सर्वांना संकेतस्थळावर त्या पोर्टलवर दिसेल. दुसरा टप्पा स्टुडंट रजिस्ट्रेशन. विद्यार्थ्यांनी स्वतः लॉग इन तयार करून घेणं. स्टुडंट रजिस्ट्रेशन पार्ट 1 निकालापूर्वी भरणे. पार्ट 1 व्हेरीफाय झाल्यानंतर पार्ट सेकंड दहावीच्या निकालानंतर भरणे. त्यामध्ये कॉलेजची पसंतीक्रम देणे. पसंतीक्रम दिले त्या प्रवेश फेरीमध्ये अलॉटमेंट होईल. मेरिटनुसार तुमची प्रोसेस होईल आणि अलॉटमेंट होईल. अलॉटमेंट झाल्यानंतर समजेल की कोणत्या विद्यार्थ्याला कोणतं कॉलेज मिळालं. दिलेल्या वेळेमध्ये ॲडमिशन घेणे. ज्या विद्यार्थ्याला ॲडमिशन मिळालं नाही या फेरीमध्ये, पुढच्या फेरीसाठी त्यांना अर्ज करावा. परंतु यामध्ये काळजीपूर्वक फॉर्म भरणं आवश्यक आहे. यासाठी स्वतंत्र व्हिडिओ आहे, तो नक्की पहा. तर यावर्षी इयत्ता 10वीची परीक्षा थोडी लवकर झाली, त्यामुळे निकालही जूनच्या ऐवजी मेमध्येच येईल. अर्थात त्यामुळे प्रवेश प्रक्रिया लवकर सुरू होईल. एप्रिल मेमध्ये कॉलेज रजिस्ट्रेशन, मेमध्ये स्टुडंट रजिस्ट्रेशन, जूनमध्ये पार्ट सेकंड भरून प्रवेश फेरी 1 सुरू होईल. तर यानुसार प्रवेश प्रक्रिया होण्याची शक्यता आहे. तरी आपण त्यापूर्वी आवश्यक कागदपत्र तयार ठेवणं आणि प्रवेश प्रक्रियेची माहिती घेत राहणं हे आपली जबाबदारी राहील. अजूनही काही प्रश्न आपल्या मनात असल्यास कमेंटमध्ये कळवा, त्याबद्दल आपल्याला नक्कीच उत्तर मिळेल. चला तर लागूया तयारीला. प्रवेश प्रक्रियेसाठी खूप खूप शुभेच्छा. यशस्वी भव.